नमस्कार मंडळी, शेतकरी कन्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. हे पहा, मी आली होती आज वावरात. आमच्या वावरात सीतादेई आहे, अशी फुटली पराठी आणि आज सीतादेईची पूजा आहे वावरात. आजपासून वेचणं चालू होते. चला मग तुम्हाला पूजा दाखवतो आता.
हे सापडली आपल्याला जागा पूजा मांडायसाठी. इथं मस्त दोन पराठे आहेत जवळजवळ, त्याला पाळणा बांधायला लागते. आता मी करत आहोत त्याची साफसफाई. पहिले खालचे खालचे पानं तोडून घेतले, मधात नाही आले पाहिजे म्हणून. आता ती जागा साफ करून तिथं मांडून घेतला वटा, त्या वटाशी पडलं पाणी. आता काढून घेऊ आरती. आता मस्त आरती गिरती फुलं आणली मी घरून, हळद कुंकू नारळ, जे पूजेसाठी सामान लागते ते सगळंच आणलं. तुमच्या इकडे पण पहिल्यांदा कापूस वेचायला वावरात जातात तर अशी पूजा करतात काय? कमेंट करून सांगजा मला हा. मग असंच कापूस वेचून घ्यायला लागते आणि थोडेसे ते लक्ष्मीबाई लक्ष्मीपूजन वगैरे तिथं मांडायसाठी मग थोडंसं कापूस वेचून घेतला आणि मस्त फुटेला आहे पराठे कुठं कुठं आणि कुठं कुठं नाही आहे. पहिला वेचा असंच असते, कुठं असते कुठं नसते. आणि मग हे आता गोप्या आणि गोप्याची माय बनवायसाठी त्याची पातं तोडून घेतले. बारीक बारीक पातं असते ते तोडून घ्यायला लागते. त्याची गोप्या आणि गोप्याची माय करायला लागते. ते मला दाखवतोच मी पुढे कसं गोप्या आणि गोप्याची माय करतात. तर कापूस वेचणाऱ्या बाया मंडळी अजून आल्या नाहीत म्हणून मी सुरुवात केली पूजेची. वातागीता करून ठेवतो त्या येईपर्यंत. मग त्या आल्यावर त्याच पूजा गिजा करणार आहेत, पूजा मांडणार आहेत. कशी मांडा लागते, कुकडच्या तोंडाची मांडा लागते, काय करावं लागते ते सगळं त्याच करणार आहेत. आता मी फक्त त्याची सुरुवात करून देऊन राहिली. वातागीता दिवे लावायसाठी नैवेद्य आणला, दिवे आणले कन करून रोडगी दिवे. आता ते दिवे वगैरे त्या बाया बाया मंडळी आल्यावर लावतील त्या. आमच्या इकडे किलोचा कापूस आहे दहा रुपये किलो. तुमच्या इकडे काय किलो आहे किलोचा कापूस? आणि कापसाला भाव आहे आमच्या इकडे सध्या सात हजार रुपये, सात हजार दोनशे की काही आहे. तुमच्या इकडे काय आहे कापसाला भाव? कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बनवतो मी गोप्या आणि गोप्याची माय, असं काढून घ्यायचं त्याचं. तुमच्या इकडे पूजा अशीच करतात काय? सांगजा बरं मला कमेंट करून. आणि कसं कसं करतात आणखी ते पण सांगा. हे पहा, झाली तयार गोप्याची माय. आता तिले नाही गोप्या आहे गोप्या, आता त्याला आपण कपडे घालू. आम्ही असे कोरे कपडे आणले घरून. मी मशीन कामही करते ना, मग ते ब्लाऊजमधले उरलेले कोरे कापड आणले आणि त्याला घालून राहिली. गोप्याला घातला, आता गोप्याच्या माईला साडी घातली, अशी मस्त घातली साडी.
आणि ते घेतली आता बांधून. पदर दिला डोक्यावर गोप्याच्या माईच्या आणि गोप्यासाठी पाळणा बांधला आणि गोप्याला झोपून ठेवलं पाळण्यात. आणि गोप्याची माई वेचते आता कापूस. पण गोप्याच्या माईला बसून ठेवलं पराठीच्या झाडाखाली.
सगळं केलं पाच गोटच राहिले.
आणि हे गेली मी गोटे पायासाठी. पाच लहान लहान गोटे आणि एक नारळ फोडायसाठी गोटा पाहिजे होता. मग मलाच पाठवलं त्या बाया मंडळी आल्यावर. मग मीच गेली, ती गोटे आणली पाहून आणि एक नारळ फोडायला गोटा आणला मोठा. जाताना मला एकही गोटा नाही सापडला जवळपास. आणि तिकडून आली मी पायात पायात, तर मग इतके गोटे सापडले जवळपास त्याच्या लयच. आणि पाहिला तर मी दुरून आणला गोटा उचलून, इतका भारी. मग सगळ्या बाया मंडळीला टिक्के लावले. काही आल्या होत्या, काही मागून आल्या. मग सगळेले टिक्के लावून घेतले. मग त्याने पूजा मांडली काकून आणि मग मी नारळाची वगैरे पूजा केली.
आता पाहून राहिली म्हटलं हिनं पुढ्यात काही आणलं गड्या या.
मग त्याने सांगितलं मला असं कर, तसं कर, याची पूजा कर, त्याची पूजा कर.
काय बिचारी मी म्हणत होती
त्यानंच महालक्ष्मी मांडल्या, सगळं त्यानंच केलं. मी पाहत होती कसं केलं. तर मग मी रांगोळी काढणं विसरली होती सुरुवातली. मग मी नंतर पूजा वगैरे मांडल्यावर रांगोळी टाकली. त्या काकूनच आठवण दिली मग मला रांगोळी टाकायची. रांगोळी आणली म्हणे, टाकलीच नाही. मग मी रांगोळी टाकून दिली. अशी मांडली होती पूजा. पहा किती मस्त पूजा मांडली त्या काकूनं. आणि मग केली आम्ही आरती गण गणपती महाराजची. चला आरती करा सगळेजण. आणि मग देवाला दहीभाताचा प्रसाद चढवला. सर्व देवाला दहीभाताचा प्रसाद दिला. आणि वावरात सर्व इकडे वावरात दहीभात फेकला. आणि दहीभात फेकताना ते काकू पा काय म्हणतात.
हो ना, नऊ धडे घरधड्याच्या हातात सोन्याचे कडे आणि हा?
मजुराच्या हातात काय? मजुराच्या हातात
मजुराच्या हातात आहे नोटा, नोटा आहेत मजुराच्या हातात. पैसे देतात का आपल्याले?
अशी असते आमच्या इकडे सीतादेवीची पूजा. पहिला कापूस वेचतो तेव्हा. तुमच्या इकडे कशी असते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि पूजा तर एकदम मस्त मांडली. आणि आशीर्वाद द्या की यावर्षी लय मोठा कापूस झाला पाहिजे आणि शेतकरी सुखावला पाहिजे. धन्यवाद.